नमस्कार मित्रांनो, aaple marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ज्या कार्डविषयी माहिती जाणून घेणार आहोत, हे कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला चार लाखाचे अर्थसहाय्य मिळते, ते सुद्धा अगदी शंभर टक्के अनुदानावर. तुम्हाला यातून एक रुपयासुद्धा परतफेड करण्याची गरज नाही. तसेच हे कार्ड जर तुम्ही बनवले असेल तर शासनाच्या अनेक योजनांचा लाभ तुम्ही शंभर टक्के अनुदानावर सहज घेऊ शकता. हे कार्ड तुम्हाला मालामाल करणारे कार्ड आहे. फक्त तुम्ही हे कार्ड बनवून त्या कार्डवर लाभ घेतला पाहिजे. मग या कार्डवर तुम्ही अनेक सरकारी योजनांचा लाभ घेऊन मालामाल होऊ शकतात. तर मित्रांनो, या कार्डविषयी जाणून घेण्याच्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो आणि जाणून घेऊया की हे कार्ड कोणते आहे. मित्रांनो, आज आपण ज्या कार्डविषयी माहिती जाणून घेणार आहोत हे कार्ड आहे मनरेगा अंतर्गत मिळणारे जॉब कार्ड. मित्रांनो, या कार्डवर घेतले जाणारे फायदे अनेकांना फारसे माहीत नाहीत, त्यामुळे अनेक जण या कार्डवर मिळणारे फायदे घेत नाहीत किंवा या कार्डवर मिळणाऱ्या फायद्यांपासून वंचित राहतात. परंतु एकदाचे जर तुम्ही हे कार्ड बनवून घेतले तर या कार्डवर तुम्ही शंभर टक्के अनुदानाच्या अनेक सरकारी योजनांचा लाभ घेऊ शकतात, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती ही निश्चितच सुधारू शकते. मित्रांनो, जॉब कार्ड हे एक असे कार्ड आहे, हे जर आपण बनवलेले असेल तर आपल्याला शासनाच्या शंभर टक्के अनुदानाच्या योजनांचा लाभ हा घेता येतो. या कार्डवर आपण शासनाच्या अनेक अशा योजना आहेत ज्यांचा लाभ घेऊ शकतो आणि ते सुद्धा मित्रांनो अगदी शंभर टक्के अनुदानावर. जसे की एक लाख वीस हजार रुपयाचे घरकुल योजनेचा लाभ आपण या कार्डवर घेऊ शकतो. तसेच विहिरीसाठी चार लाखाचे अर्थसहाय्य या कार्डवर आपण घेऊ शकतो. तसेच बारा हजारांचे शौचालय योजनेचा लाभ आपण या कार्डवर घेऊ शकतो. शेततळी योजनेचा लाभ आपण या कार्डवर घेऊ शकतो. शेळी पालन, गाय म्हैस अनुदान योजनेचा लाभ आपण या कार्डवर घेऊ शकतो. विहीर सिंचन योजनेचा लाभ सुद्धा आपण या कार्डवर घेऊ शकतो. तसेच साग लागवड, फळबाग लागवड, शेवगा लागवड अशा अनेक योजनांचा लाभ आपण या जॉब कार्डवर घेऊ शकतो, ते सुद्धा शंभर टक्के अनुदानावर. यामध्ये आपल्याला एक रुपयासुद्धा परतफेड करण्याची गरज नसते. या सर्व योजना शासनाकडून मनरेगा योजनेअंतर्गत शंभर टक्के अनुदानावर राबवल्या जातात. फक्त या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे जॉब कार्ड असायला पाहिजे, मग तुम्ही या योजनांचा लाभ आरामात घेऊ शकतात. मित्रांनो, जॉब कार्ड हे नरेगा, ज्याला आपण मनरेगा असेही म्हणतो, या योजनेअंतर्गत विविध शासनाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी दिले जाते. नरेगा म्हणजेच मनरेगा ही योजना दोन हजार सहामध्ये तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी सुरू केली होती. या कार्डवर अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे या योजनेअंतर्गत प्रत्येक आर्थिक वर्षात सर्व ग्रामीण नागरिकांना शंभर दिवसांचा रोजगार उपलब्ध करून दिला जातो, जेणेकरून नागरिकांना रोजगाराच्या शोधात आपल्या परिवारापासून दूर जावे नाही लागणार आणि त्यांना त्यांच्या गावातच व शहरातच रोजगाराच्या संधी मिळू शकतील. या कामाच्या बदल्यात नागरिकांना सरकारने निश्चित केलेली रक्कम सुद्धा दिली जाते.
नरेगा अंतर्गत नागरिकांना रोजगार मिळवण्यासाठी कोणत्याही अतिरिक्त कौशल्याची आवश्यकता नसते. तुमच्याकडे कुठलेही कौशल्य नसताना सुद्धा तुम्हाला या योजनेअंतर्गत शंभर दिवसाचा रोजगार हा मिळू शकतो. तसेच मित्रांनो, नरेगा योजनेअंतर्गत प्रत्येक आर्थिक वर्षात शंभर दिवसाचे काम मिळवण्यासाठी अर्जदाराकडे narega job card असणे हे अत्यंत आवश्यक आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना विहिरीसाठी चार लाखाचे अर्थसहाय्य घ्यायचे असेल त्यांच्याकडे सुद्धा जॉब कार्ड असणे हे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत दरवर्षी नवीन अर्जदारांसाठी narega job card बनवले जाते आणि जॉब कार्ड धारकांची यादी सुद्धा तयार केली जाते. अशा परिस्थितीत ग्रामीण नागरिकांनी अद्याप जर narega job card बनवले नसेल तर हे कार्ड लवकर बनवून घ्या, जेणेकरून तुम्ही सुद्धा या कार्डवर मिळणारे लाभ घेऊ शकता. तसेच हे कार्ड तुमचे बनले आहे की नाही हे जर तुम्हाला माहिती नसेल तर हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा अगदी सहज दोन मिनिटात चेक करू शकता. हे पाहण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम नरेगाच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्यावी लागेल. ती वेबसाईट आहे H double P S slash NREGA dot N I C dot in. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने तुमचे नाव जॉब कार्डमध्ये आहे किंवा नाही हे चेक करू शकता. तसेच मित्रांनो, या वेबसाईटवरती जाऊन आपले नाव आहे की नाही हे कसे चेक करायचे आहे, तसेच जर तुमचे जॉब कार्डमध्ये नाव नसेल आणि तुम्हाला नवीन जॉब कार्ड बनवायचे असेल तर हे तुम्ही कसे बनवू शकता याविषयी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्यांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही ते व्हिडिओ पाहून सुद्धा तुमचे जॉब कार्ड हे आरामात बनवू शकता. तसेच तुमचे नाव जॉब कार्ड लिस्टमध्ये आहे की नाही हे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, नरेगा अंतर्गत मिळणाऱ्या जॉब कार्डचे अनेक असे फायदे आहेत. म्हणजेच कार्ड एक आणि फायदे अनेक अशा पद्धतीने या कार्डचा उपयोग होतो. या कार्डवरती तुम्ही अनेक सरकारी योजनांचा लाभ हा शंभर टक्के अनुदानावरती घेऊ शकतात. तर माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. चॅनलला जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.